श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण मापाला आलेल्या ब्लाऊजवरून मापे घेऊन कटोरी ब्लाऊज कटींग करणार आहोत. तर मापे कशा प्रकारे घ्यायची आणि ब्लाऊज पिसावरती टाकताना ती मापे कशी टाकायची किंवा कुठल्या भागामध्ये किती वाढवावं लागतं किंवा कुठे कमी करावं लागतं हे आपण पाहणार आहोत. मापे घेताना मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे, अजिबात स्किप करायचं नाही. जर व्हिडिओ स्किप केला तर काही गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाहीत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे ब्लाऊज आपण किती छातीचं आहे हे आपण मापे घेतानाच पाहणार आहोत. आता आपण मापे घेऊया. तर मापे घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जे आपल्याकडे मापाला ब्लाऊज आलेलं आहे ते उलटं करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे उलटं करून घेतलं आणि उलटं करून घेतल्यानंतर इथे जी शिलाई टीप मारलेली आहे, जी आपण शोल्डर जोडण्यासाठी टीप मारलेली आहे, त्या शिलाई टिपेपासून इथे खाली कमरेपर्यंत उंचीचा अंतर घ्यायचं आहे. ही आपली असणार आहे ब्लाऊजची उंची. तर टेप कुठं ठेवायचं आहे तुमच्या लक्षात आलं तर हे पहा, इथे टेप ठेवायचा आहे आणि अशी उंची घ्यायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची पहा इथे किती आहे, तर उंची आपली 12 इंच आलेली आहे. तर आपण लिहून घेऊया. तर आता आपण इथे उंची 12 इंच लिहून घेऊया. तर 12 इंच उंची घेतली. तर आता आपण पाहणार आहोत पाठीमागील गळा. तर पाठीमागील गळ्याचे माप कसे घ्यायचं आहे पहा. तर इथे असा टेप ठेवून असं तिरकं पाठीमागच्या गळ्याचं माप कधीही घ्यायचं नाही. तर पाठीमागील गळ्याचे माप हे आपल्याला नेहमी असं सरळ टेपमध्येच घ्यायचं आहे. तर हे 8.5 इंच आलेलं आहे. तुम्हाला जर लक्षात येत नसेल की कशा प्रकारे माप घ्यायचे तर तुम्ही इथे खडूने अशी लाईन आखून घेऊ शकता ह्या गळ्यापासून. म्हणजे जिथे लाईन येते तिथं तुम्ही वरून असं त्या लाईनीपर्यंत माप घेतला तर तुमचं गळ्याचं माप तुम्हाला मिळेल. तर इथे पाठीमागील गळा हा 8.5 इंच आहे. तर इथे आपण 8.5 इंच लिहून घेऊया. 8.50 म्हणजे 8.5 इंच. तर आता हे ब्लाऊज आपल्याला सरळ करायचं आहे. तर हे सरळ करून घेतलं. आता आपण घेणार आहोत छातीचे माप. तर छातीचे माप कसं घ्यायचं पहा. इथे आपण जी बाही जोडलेली आहे काखेमध्ये, ती ह्या काखेतून ह्या काखेपर्यंत बाही आपली जी जोडलेली आहे तिथे खाली तिथून ते इथपर्यंत दोन्ही काखेपासून टेप ठेवायचा आहे आणि छातीचे माप आपण घ्यायचं आहे. तर हे छाती इथे किती आलेलं आहे पहा. तर हे 16 इंच आलेलं आहे. म्हणजेच काय, हा पुढील भाग 16 आणि पाठीमागील 16 म्हणजे एकूण 32 इंच. तर आपली छातीचे माप आहे 32 इंच. तुम्ही इथून देखील अशा प्रकार छातीचं माप घेऊ शकता. तर हे पाहू शकता तुम्ही इथे 8 आलेलं आहे. 8 म्हणजे हा भाग 8, हा भाग 8 आणि पाठीमागील दोन्ही भाग 8 8 असं मिळून 32 इंच. म्हणजे कसंही तुम्ही माप घेतला तरी माप आपलं व्यवस्थित येणार आहे. त्यामुळे इथून इथपर्यंत माप घेतला तर तुमचं अजिबात चुकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही छातीचे माप घेऊ शकता. तर आता आपण पुढील गळा घ्यायचा आहे. तर पुढील गळा घेताना पहा, इथे जी त्या शोल्डरची शिलाई टीप आहे तिथे असा टेप ठेवायचा आहे आणि तिथून असं तिरखं घ्यायचं आहे.
तर इथे 5.75 इंच पुढचा गळा आलेला आहे. जर तुम्ही गळ्याचे माप तिरक्या पद्धतीने घेणार असाल, मी आत्ता दाखवलं तसं, तर तुम्हाला ब्लाऊज पिसावरती मापे टाकताना त्यामध्ये मार्जिनसाठी काहीही वाढवायचं नाही, जितकं आहे तितकंच घ्यायचं. 5.75 आहे तर आपल्याला 5.75 इंचच घ्यायचं आहे. पण जर समजा तुम्हाला असं सरळ माप घ्यायची सवय असेल, हे पहा अशा प्रकारे, तर इथे किती येते पहा, तर हा गळा पुढचा आपला 4.75 इंच येतो, 5.75 येत नाही. तिरकं घेतलं तर 5.75 येतो, पण असं घेतलं तर 4.75 येतो. आपल्या जर तुम्ही सरळ माप घेतला तर आपल्याला मार्जिनमध्ये 1 इंच वाढवायचं असतं. तर मी अशा प्रकारे सरळ माप घेऊन खूप ब्लाऊज कटिंग दाखवलेलं आहे, पण आज मी तुम्हाला तिरक्या मापावरून पुढचा गळा कटिंग करून दाखवणार आहे. तर हे तिरकं आपलं 5.75 इंच आलेलं आहे, तर हे आपण 5.75 इंच घेऊया. तर हे पहा, हे 5.75 इंच घेतलं. आता आपण पाहणार आहोत शोल्डर. तर शोल्डर कसा पाहायचा पहा. तर आता आपण पाठीमागचा गळा पाहिलेला आहे. पाठीमागचा गळा हा 8.5 इंच आहे, तर मी इथे 2.25 इंच गळा रुंदी घेणार आहे. तर पाठीमागील गळ्यानुसार आपण शोल्डर आणि गळा रुंदी घेत असतो, पण आपण मापाच्या ब्लाऊजवर मापे घेत आहोत, तर तुम्हाला मी मापाच्या ब्लाऊजवरून देखील शोल्डर कसं घ्यायचं हे सांगणार आहे. तर हे पहा, एकच साईडचं आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हे किती आलेलं आहे पहा, तर पाहू शकता तुम्ही 2.75 इंच आलेलं आहे. तर 2.75 मध्ये मार्जिनसाठी आपण अर्धा इंच मिसळणार आहोत, म्हणजे एकूण 3.25 इंच आपलं शोल्डरचं माप असणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला गळा रुंदी ही प्लस करायची आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, हे पहा 2.75 इंच आलेलं आहे, त्यामध्ये अधिक अर्धा इंच म्हणजे एकूण 3.25 म्हणजे 3.25 इंच आलेलं आहे. तर 3.25 इंच अधिक 2.25 इंच म्हणजे ही गळा रुंदी, म्हणजे एकूण 5.5 म्हणजे 5.5 इंच आपण शोल्डर घेणार आहोत. तर शोल्डर कसं काढायचं हे तुमच्या लक्षात आलं का पहा. आपण गळा रुंदी ही आपल्या पाठीमागील गळ्यानुसार ठरवायची आहे आणि शोल्डर देखील आपण पाठीमागील गळ्यानुसारच घेतो. पाठीमागील गळा हा 8.5 आहे, म्हणून मी इथे 5.5 इंच घेणार आहे. ते 5.5 आलेलं आहे. जर समजा पाठीमागील गळा तुमचा 10 इंच असता तर शोल्डर आपण 5.25 इंच घेतला असता, किंवा जर पाठीमागील गळा तुमचा 11 किंवा 12 असता तर आपण शोल्डर 5 इंच घेतला असतं. असं शोल्डरची मापे ही बदलत जातात, पण गळा थोडा वरती असल्यामुळे आपण 5.5 इंच शोल्डर घेत आहोत. तर आता आपण बाही लांबी घेऊया. तर जिथे शोल्डर आणि बाही जोडलेली आहे, शिलाई टीप आहे, तिथे आपण टेप ठेवायचा आहे अशा प्रकारे आणि बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाही इथे आपली 4 इंच आहे, बाही उंची ही 4 इंच आहे. तसेच दंडघेर देखील आपण पाहून घेऊया. तर दंडघेर पाहण्यासाठी पहा, हा आपला दंडाचा असा गोलसर भाग आहे आणि ही अशी आपली घडी असते. तर असे हे डब्बल ह्याच्यावरतीच आपल्याला दंडाचे माप घ्यायचं आहे.
तर दंडघेर हा आपला 6.25 इंच आहे. तर दंडघेर हा 6.25 इंच आला. तर आता आपण कमरेचे माप घेऊया. तर कमरेचे माप कसे घ्यायचे हे मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण आणखी एकदा सांगते. त्यासाठी पहा, जिथे आपण बटन लावलेलं आहे, हे पहा, याला बटन लावलेलं आहे, तिथे असं आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर बटनची पट्टी ही सोडून द्यायची आहे. बटनच्या पट्टीवरून असा टेप ठेवायचा नाही, तर ही पट्टी सोडून द्यायची आहे आणि बटन पट्टीनंतर असा टेप लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे ठेवलेला आहे आणि पूर्ण गोल असा कमरेचं माप घ्यायचं आहे. हे पाहू शकता, हे पाठीचा भाग आहे. तर कंबर आपली आलेली आहे 30 इंच. तर मी ते कंबर लिहून घेते 30 इंच. तर आता आपण कटोरीचं देखील माप ब्लाऊजवरूनच घेणार आहोत. हे पहा, आपली बटन पट्टी आहे त्यामध्ये थोडंसं पाव इंच आपण कटोरीमध्ये घेणार आहोत. इथून जे बटन पट्टीमध्ये पाव इंच, म्हणजे पूर्ण बटन पट्टीचे इकडून घ्यायचं नाही आपल्याला. हे पहा, बटन पट्टी निम्मी येईल कटोरीमध्ये, अशा प्रकारे आपल्याला माप घ्यायचं आहे. तर हे कटोरीचं माप आपलं 5.25 इंच आलेलं आहे. तर इथं आपण कटोरी 5.25 इंच लिहून घेऊया. तर आता राहिला मुंडा. तर मुंड्याचे माप कसे घ्यायचं पहा. तर जिथं आपलं शोल्डर आहे भाईच्या तिथे, तर जी शोल्डरची जी शिलाई टीप आहे तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे अशा प्रकारे, आणि असा गोल फिरवत टेप घ्यायचा आहे तिथंपर्यंत जिथं आपलं फिटिंगची टीप आलेली आहे. तर इथंपर्यंत हे आपलं 7.75 इंच आलेलं आहे. तर आपण मुंडा 7.75 इंच लिहून घेऊया. तर हे पहा, ही मापे तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगते. उंची 12 इंच, मागील गळा हा 8.5 इंच, छाती 32, पुढील गळा 5.75 इंच, शोल्डर हा 2.75 इंच मापावरून आलेलं होतं एक साईडचं, त्यामध्ये अर्धा इंच आपण मार्जिनसाठी घेतला, म्हणजेच एकूण 3.25 इंच झालं. तर त्या 3.25 इंचमध्ये अधिक गळा रुंदी घेतली म्हणजे 2.25 इंच, म्हणजे एकूण आपलं शोल्डर आहे 5.5 इंच. तर बाही उंची 4 इंच, दंडघेर हा 6.25 इंच, कंबर 30, कटोरी 5.25 आणि मुंडा 7.75 इंच. तर ही आपण मापे आता ब्लाऊज पिसावर टाकणार आहोत आणि तुम्हाला यामध्ये काय बदल करायचे हे देखील मी सांगणार आहे. हे पहा, तर आता हे आपण ब्लाऊज पीस घेऊया. तर हे ब्लाऊज पीस असं आपण डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे काटाची बाजू आहे, दोन्ही साईडला हे काट एकमेकावरती आहेत. तर ही घडी आहे अशीच, तर ही अशीच घडी मी घेणार आहे. तर हे माझ्याकडच्या साईडला बंद घडी आहे आणि तिन्ही साईडला हे सुटे पदर आलेला आहे. तर आता ह्याच्यावरती आपण ब्लाऊजची मापे टाकणार आहोत. तर ह्या साईडला जिकडे आपली फोल्डिंगची बाजू आहे, घडीची बाजू आहे, त्या साईडला आपण उंचीचे माप टाकणार आहोत. तर उंची आपल्या ब्लाऊजची 12 इंच आहे. तर त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1 इंच मिसळायचं, म्हणजे एकूण आपण 13 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. शोल्डरचं आपण गणित कसं घातलेलं हे तुम्हाला मी इथे करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पहिला आपण गळा रुंदी घेऊया. तर 2.25 इंच आपण गळा रुंदी घेणार होतो. 2.25 इंच आपली गळा रुंदी झाली. तर आपण जे शोल्डरवरून माप घेतलं होतं शोल्डरचं एक साईडचं, ते आलेलं होतं आपलं 2.75 इंच. तर गळा रुंदी झाल्यानंतर आपण शोल्डरचं माप घेऊया, म्हणजे एकूण 2.75 इंच झालं. तर त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी अर्धा इंच घ्यायचा, मार्जिनसाठी अर्धा. तर हे पाहू शकता तुम्ही, मार्जिनसाठी अर्धा घेतला तर हे माप किती येते पहा. तर हे बरोबर 5.5 इंच आपलं आलेलं आहे. तर आपण 5.5 इंच हे शोल्डर घेणार. तर ही शोल्डरची लाईन अशी आखून घेऊया. तर पाठीमागील गळा हा 8.5 इंच आहे, त्यामुळे आपण जितकं शोल्डर घेतलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त आपण मुंडा घेणार आहोत. तर मुंडा इथे मी 6 इंच घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल आपण ते मुंड्याचं माप घेतलं होतं, ते तुम्हाला कशासाठी घेतलं हे नंतर सांगणार आहे. तर इथे देखील आपण 5.5 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे देखील आपण 5.5 इंचावर एक मार्किंग केलं आणि ही देखील लाईन आपण मुंड्याची आखून घ्यायची आहे. लाईन आखून घेतली. आता आपली छाती आहे 32 इंच, तर 32चा चौथा भाग हा 8 इंच होतो. तर इथं 8 इंचावर एक पॉईंट देऊया. 8 इंचावर एक लाईन आखली आणि त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. तर हे मार्जिनसाठी 1.5 इंच घेतलं आणि छातीची लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर आता आपल्याला कमरेचं माप द्यायचं आहे. तर कंबर 30 इंच आहे, तर 30चा चौथा भाग हा 7.5 इंच होतो.
तर आपण 7.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि पाठीमागील टाचासाठी 1 इंच आणि 1.5 इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर ही फिटिंगची आणि मार्जिनची दोन्हीही लाईन आपण आखून घेऊया.
मार्जिनची आणि फिटिंगची दोन्ही लाईन आपण आखून घेतलेली आहेत. आता इथे आपण गळा रुंदी ऑलरेडी दिलेली आहे. तर पुढील गळा आपला 5.75 इंच आहे, तर 5.75 इंचावर आपण पॉईंट देऊया. यामध्ये आपल्याला मार्जिन वगैरे काही वाढवायचं नाही, कारण आपण तिरकं माप घेतलेलं आहे गळ्याचं. आणि इथे खालच्या साईडला देखील गळा रुंदी आपल्याला 2.25 इंच द्यायची आहे. आणि इथे लाईन आखून घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करायचा. आणि इथून इथं मी 0.75 इंचावर पॉईंट देणार आहे आणि गळ्याचा असा आकार काढून घ्यायचा आहे. गळ्याचा आकार काढून घेतला. आता आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे, त्यासाठी ह्या कोपऱ्यातून असा तिरका टेप ठेवायचा आहे आपल्याला. आणि इथून मी 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहे. 1.25 इंचावर एक पॉईंट दिला.
असा स्टेप खाली घ्यायचा आहे आणि 0.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हे 0.75 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून जिथे आपण छातीची लाईन आखलेली आहे त्याच्या खाली अर्धा इंच येईल अशा प्रकारे, हे पहा इथे अर्धा इंच येईल. इथून अशा प्रकारे आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे आणि ही जी मुंड्याची लाईन आहे ह्याचा देखील आपल्याला सेंटर काढून घ्यायचा. आणि या सेंटरपासून आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढणार आहोत आणि इथूनच आपल्याला हा खालच्या मुंड्याचा आकार देखील काढून घ्यायचा आहे. तर हे अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. जर इथे फुगा वगैरे येत असेल तर हा मुंड्याचा आकार तुम्हाला थोडासा अशा प्रकारे आतून घ्यायचा आहे. इथे जिथे आपण मुंड्याचा सेंटर काढलेला आहे तिथून बाहेरच्या साईडला पाव इंचावर, तिथून आतल्या साईडला पाव इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि तिथून आपल्याला ह्या मुंड्याचा खालच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर आता आपण क्रॉसपट्टीचं माप घेऊया. तर क्रॉसपट्टी आपली 3 इंच आहे, तर इथे 3 इंचावर एक पॉईंट दिला. तसेच ह्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही तिरकी लाईन आपण आखून घेणार आहोत. ही तिरकी लाईन आखून घेतली. आता आपल्याला ह्या बंद बाजूवरून ह्या तिरक्या लाईनीवरती कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर कटोरी आपली 5.25 इंच आहे, तर इथे आपण 5.25 इंचावर एक पॉईंट देऊया. आणि जो आपण खालच्या मुंड्याचा हा आकार काढलेला आहे तिथून आतल्या साईडला तिरका टेप ठेवून आपल्याला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा 2.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथे आपण इथून वरती 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून आपल्याला एक अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशा प्रकारे कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा कटोरीचा आकार आपण काढून घेतलेला आहे. आता आपण जे मार्किंग केलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. कट करताना आपल्याला हा फक्त बाहेरील मुंडा कट करायचा आहे. तर हा भाग आपण कट केलेला आहे. आता आपल्याला बाही कट करून घ्यायचा आहे. तर बाही कट करण्यासाठी पहा इकडं आपण पाठीचा भाग काढलेला आहे आणि हा जो भाग आहे ऑलरेडी आपण ही डबल घडी टाकलेली आहे. ह्याच्यावरती आपल्याला आणखीन एक घडी टाकायची आहे, म्हणजे आपण चोबल घडी टाकणार आहोत. तर ती चोबल घडी टाकलेली आहे. खालच्या साईडला एक लाईन आखून घेतलेली आहे, कारण आपला ब्लाऊज पीस हा वर खाली आहे त्यामुळे एक लाईन आखून घेतलेली आहे. आणि या लाईनीवरती आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर हे अस्तरचं ब्लाऊज नसल्यामुळे आपल्याला पहिला हातशिलाईच्या पट्टीसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे. तर मी ते एक 1.5 इंचावर एक पॉईंट देते आणि ही लाईन देखील आपल्याला आखून घ्यायची आहे.
1.5 इंचाची लाईन आपण आखून घेतलेली आहे आणि आता ह्या 1.5 इंचाच्या लाईनीवरती आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाही उंची आपली 4 इंच आहे. तर हे 4 इंच आणि त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा म्हणजे एकूण 4.5 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. ह्या 1.5 इंचाच्या पट्टीपासून वरती आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे. 4.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि ही बाहीची लाईन देखील आपण पूर्ण आखून घेऊया. ही लाईन आखून घेतली आणि ह्याच्यावरती आपल्याला दुमडलेल्या साईडवरून आपल्याला 2 ते 1.75 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे. आता आपल्याला लागणार आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी काढायची बघा. तर त्यासाठी आपल्याला जो आता आपण मार्किंग केलेला भाग होता तो घ्यायचा आहे आणि जिथे छातीचा चौथा भाग आहे तिथे आपल्याला इंची टेप ठेवायचा आहे आणि असं गोलसर फिरवत शोल्डरपर्यंत माप घ्यायचं आहे. तर हे आपलं आलेलं आहे 7.5 इंच, म्हणजे आपली बाही रुंदी ही 7.5 इंच आहे. तर 7.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि इथून आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे कॅप हाईट. तर कॅप हाईट आपल्याला ह्या बाही रुंदीच्या लाईनीवरती घ्यायची असते. तर कॅप हाईटसाठी आपल्याला जितकी बाही घेतलेली आहे त्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. हे पहा, तर ते सेंटरवरती पॉईंट देते आणि इथून इथंपर्यंत आपल्याला अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही गोलसर अशी तिरकी लाईन आखून घेतली आणि इथून पुढे आपल्याला सरळ लाईन आखायची आहे. तर आता आपण दंडघेर बघूया. तर दंडघेर आपला 6.25 इंच आहे. तर इथे 6.25 इंचावर एक पॉईंट देऊया. 6.25 इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेतलं. तर ही देखील लाईन आखून घेऊया आणि ही देखील फिटिंगची आणि ही मार्जिनची या दोन्ही लाईनी आपण आखून घेतल्या. इथं फक्त एक अर्धा इंच इतकाच आपला जोड येतो, तो आपण नंतर ब्लाऊज शिवताना देऊया. तर इथे मी आता बाही कट करून घेते. बाही कट केल्यानंतर पहिला आपल्याला इथे सेंटरला कात्रीने कट मारायचा आहे. तर जे आपण खालच्या साईडला एक लाईन आखून घेतलेली होती, आपलं ब्लाऊज पीस वरती खाली होऊ नये म्हणून ती लाईन देखील आपण कट करून घ्यायची आहे. आणि इथे जिथे आपण हातशिलाईच्या पट्टीसाठी 1.5 इंच घेतलेले आहे तिथे देखील कात्रीने असा कट मारायचा आहे. आता आपल्याला बाहीचा पुढचा भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण जे 2 इंचाचं मार्किंग केलं होतं ते आणि जिथं आपली कॅप हाईट आलेली आहे ते दोन्हीच्यामध्ये किती अंतर आहे पाहून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही मिळून आपलं 6 इंच आहे. तर ह्याचं निम्म करायचं आहे, म्हणजे ह्याचा सेंटर काढायचा आहे. तर ह्याचा सेंटर हा 3 इंचावर आलेला आहे आणि इथून खाली आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा अर्धा इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून हे पहा, इथून घ्यायचं नाही आकार, तर इथून जी लाईन आपण आखलेली आहे फिटिंगची तिथून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे.
तर हा झाला आपला भाई पुढच्या भाईचा आकार. तर आता भाई उघडून घ्यायची आहे आणि आपल्याला फक्त एकच साईडचा हा आकार कट करून घ्यायचा आहे. हा आकार कट केल्यानंतर देखील इथं देखील कात्रीने आपल्याला असा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपली बाही जोडताना उलटसुलट होत नाही. तर आता या राहिलेल्या ब्लाऊज पीसमध्ये आपल्याला साईड पीस आणि कटोरी काढायची आहे. जिथे आपण पाठीचा भाग काढलेला आहे त्या साईडला हे पहा, हा जो भाग आहे तो मी ह्याच्यावरती असा पलटी करून घेणार आहे आणि कुठेही जोड वगैरे येऊ नये अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. भाग ठेवल्यानंतर आपल्याला फक्त शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आहे. हा भाग आपण असा ठेवलेला आहे. इथे शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घेतली, तसेच इथे मुंड्याच्या ठिकाणी देखील आपल्याला थोडी लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे खालच्या बाजूला देखील एक लाईन आखून घेऊन ही या लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची आहे. जी साईडची लाईन आहे मार्जिनची ती आपल्याला पूर्ण आखून घ्यायची आहे आणि फक्त हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. आणि हाताने प्रेस केल्यानंतर हे भाग आपल्याला उचलायचा आहे. तर हा पहा तुम्ही आपला साईड पीसचा भाग जसा तसा उठलेला आहे, तो आता आपण कट करून घ्यायचा आहे. तर हा आपला साईड पीस निघालेला आहे. आता आपण कटोरी काढून घेऊया. तर हे पहा, ही आहे आपली कटोरी. हे देखील मी अशा प्रकारे ह्याच्यावरती पलटी करून घेणार आहे. पण ह्या अशा तिरक्या ब्लाऊज पीसामध्ये हा कटोरीचा गोलसर आकार येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. ज्या साईडला ही बंद घडीची बाजू आहे, हे पहा ही आपली कटोरी आहे, ही बंद घडीची बाजू आहे, त्या साईडला आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे देखील थोडंसं हाताने प्रेस करायचं. तर इथे देखील आपल्या कटोरीचा आकार निघलेला आहे. मी ह्याच्यावरती थोडंसं डार्क करून तुम्हाला दाखवते. तर आता आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर कटोरी वाढवताना आपल्याला हे पहा या साईडला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या साईडला देखील आपल्याला 1.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि ही देखील लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि ह्या लाईन ह्या 1.25 इंचापासून ते ह्या 1.25 इंचापर्यंत जितका अंतर येतं त्याचा आपल्याला सेंटर काढायचा. तर ह्या सेंटर काढला, सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. तर इथे 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि इथे अशी तिरकी लाईन आखून जोडून घ्यायचं आहे. ते जोडून घेतलं. इथून इकडं आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथे असा कटोरीचा आपल्याला आकार काढून घ्यायचा आणि ह्या साईडला आपल्याला 0.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि इथून इथं आपल्याला तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपल्याला ही कटोरी कट करून घ्यायची आहे.
तरी पाहू शकता तुम्ही कटोरीचा आकार आपण कट करून घेतलेला आहे. आता फक्त आपली क्रॉसपट्टी राहिलेली आहे, तर इथं आपण क्रॉसपट्टी काढूया. क्रॉसपट्टी काढण्यासाठी देखील आपल्याला चौबल घडी लागणार आहे. तर हे आपलं कापड डबल घडीचं आहे, हे डबल घडी आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन एक अशी घडी टाकून घ्यायची आहे. तर आपली क्रॉसपट्टी ही 3 इंच आहे, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे आपण 3.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इकडे खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच कमी म्हणजे 3 इंचावर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे जितकं इथं घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. आणि ही तिरकी लाईन आपण अशी आखून घेणार आहोत. तर ही अशी तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर ही अशी डब्बल आपली क्रॉसपट्टी निघणार आहे. ही एक साईडला आणि ही एक साईडला अशा दोन क्रॉसपट्टी आपल्या निघालेल्या आहेत. आता आपण गळ्याचा आकार काढून घेऊया. तर त्यासाठी मी इथे गळा रुंदी 2.25 इंच घेतलेली आहे आणि पाठीमागील गळा आपला 8.5 इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा इंच मिसळून 9 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत. आणि इथे देखील अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करायचा. आणि इथून इकडं आपल्याला 1 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून अशी तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आणि इथून इकडं तिरकं 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा अंडी गळ्याचा आकार काढलेला आहे, तर तो मी कट करून दाखवते तुम्हाला. हा अशा प्रकारे आपण हंडी गळ्याचा आकार काढलेला आहे. तर हा पाठीचा भाग इथे खालच्या साईडला कमरेच्या ठिकाणी आपल्याला अर्धा इंचावर पॉईंट द्यायचा आहे असं, आणि जिथे आपला डाच येणार आहे तिथपर्यंत अशी तिरकी लाईन आखून घ्यायची, तिरकी लाईन आखून घ्यायची आणि हे आपल्याला कट करून टाकायचं आहे. तर हा पाठीचा भाग ज्या पद्धतीने त्याच पद्धतीने आपल्याला साईड पीस देखील ह्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर हे पहा अशा प्रकारे खालच्या साईडला इथे अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथे देखील अशी इथून तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर हा पाठीचा भाग, हा साईड पीस, ही कटोरी, ही क्रॉस पट्टी आणि ही भाई आणि हे आपलं शिल्लक राहिलेला कपडा आहे तो आपण गोटसाठी वगैरे वापरणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण 32 छातीचं कटोरी ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे. तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.